Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपल्या 9th स्टँडर्डचे 3 लेसन हे कंप्लीट झालेले आहे. लेसन नंबर जो 6 आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी, त्यामुळे याचा एक्सरसाइज तुमच्यासाठी आज मी पहिले घेऊन येणार आहे. तर आपण बघणार आहोत आपण आपला जो लेसन आहे क्लासिफिकेशन ऑफ the plants याचा एक्सरसाइज. तर याचा जो एक्सरसाइज आहे तुमच्यासमोर आहे. तर फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतो आहे. फर्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? Match the proper terms from column A and column C with the description in column B. म्हणजे तुम्हाला काय केलेलं आहे, जोड्या लावा माहिती सगळ्यांना. आपण ए ची जोडी काय लावत असतो, ए कॉलम ए दिलेला असतो, कॉलम बी दिलेला असतो आणि आपण काय करत असतो तिथे मॅच the pair करत असतो. पण इथे मात्र तुम्हाला 3 कॉलम्स दिलेले आहे. म्हणजे पहिल्या कॉलममध्ये थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म असं दिलेलं आहे. नंतर मध्यभागी बी मध्ये त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एक क्ल्यू हिंट दिलेली आहे, जेणेकरून सी मध्ये काही जे एक्झाम्पल्स दिले, फर्न दिले, सायकस दिले, टॅमरिड, मॉस आणि अल्गी दिलेले, हे बघून तुम्हाला आन्सर कशाचं काय आहे हे शोधण्यासाठी मध्ये बी मध्ये क्ल्यू दिलेला आहे. तर आपण याचे आन्सर्स बघणार आहोत. क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, मी डायरेक्टली तुम्हाला काय करणार आहे, आन्सर सांगणार आहे. तर पहिलं काय आहे तुमचं, पहिलं आहे थॅलोफायटा. ओके, पहिलं आहे तुमचं थॅलोफायटा. आता थॅलोफायटाचा जर तुम्ही कॅरेक्टरिस्टिकचा जर अभ्यास केला तर Thallophyta these plants mainly grow in water. जे थॅलोफाइट्स असतात, थॅलस असतं त्यांना, हे शक्यतो कुठे पाण्यामध्ये ग्रो होत असतात. म्हणून त्याचा आन्सर काय आहे, mainly grow in water. Mainly grow in water म्हणजे त्यांची जी वाढ आहे ती काय कशामध्ये होत असते, पाण्यामध्ये होत असते. मग या थॅलोफायटाचं एक्झाम्पल काय आहे, पाण्यामध्ये वाढणारं कोणतं आहे रे तुमचं, अल्गी. हा, अल्गी is an example का आहे तुमचं थॅलोफायटाचं, हे बेस्ट एक्झाम्पल आहे. सो फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे मिळालं असेल, थॅलोफायटा मेनली ग्रो. पूर्ण वाक्यात दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित लिहा. These plants mainly grow in water, answer is algae. Then Bryophyta. ब्रायोफायटाला काय म्हणतो आपण, अँफिबियन्स म्हणत असतो, कारण की ब्रायोफायटा जो आहे तो जमिनीवर वाढत असतो आणि त्याच्या रिप्रोडक्शनसाठी पाण्याची पण गरज असते. मग ज्यांना पाणी आणि जमीन दोन्ही लागतं त्याला काय म्हणतो आपण, अँफिबियन्स म्हणत असतो. मग ब्रायोफायटाचा आन्सर काय येणार तुमचं, they plant mainly need water for reproduction. Okay, ब्रायोफायटाचं तुम्ही आन्सर लिहिणार आहात. येतंय लक्षात सगळ्यांच्या? ब्रायोफायटाचं तुमचं आन्सर आहे then. Camera बंद होता, परत एकदा सांगते. सो थॅलोफायटा कळलं असेल तुम्हाला, mainly grow in water, algae, Bryophyta water for the reproduction आणि मॉस त्याचं एक्झाम्पल आहे. आता टेरिडोफायटा, टेरिडोफायटाचं आपण शिकलेलो आहोत की कॅरेक्टरिस्टिक काय आहे, these are present mean the tissues are present for conduction of water and food. या टेरिडोफायटामध्ये स्पेशल टिश्यूज प्रेझेंट असतात for conduction of water and food. तुमचं पाणी आणि अन्न जे आहे ते वाहून नेण्यासाठी स्पेशल टिश्यूज ह्या प्रेझेंट असतात. मग याचा आन्सर काय येणार आहे, tissues are present for conduction of water and food.
Conduction of water and food. मग काय एक्झाम्पल आहे रे तुमच्या ह्या टेरिडोफायटाचं? तर टेरिडोफायटाचं एक्झाम्पल आहे तुमचं फर्न. नेचे वनस्पती माहिती का, जिला काय येत नाही, फुलं नसतात, जिला बिया नसतात, असं फर्न तुम्ही एक्सपेरिमेंटसाठी पण बघितलं असेल. तुमच्या ज्या भिंती आहे किंवा बिल्डिंगमध्ये सुद्धा बिल्डिंगच्या काही अशा क्रॅक्स असतात, त्या क्रॅक्समध्ये सुद्धा तुम्हाला ही फर्न वनस्पती बघायला मिळेल. सो अशा पद्धतीने थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा झालेला आहे. पुढचं नेक्स्ट आहे आपलं जिम्नोस्पर्म. आता जिम्नोस्पर्म आलं की तुमच्यासमोर लगेच सायकस वगैरे ह्या वनस्पती उभ्या राहायला पाहिजे. मग काय असतं रे ह्या जिम्नोस्पर्मचं characteristic? That is no natural covering of seed. त्यांच्यात जे सीड्स असतात त्याला कुठलंही नॅचरल कव्हरिंग नसतं. No natural covering of seed, natural covering of seed हे त्याचं आहे आन्सर. ओके, मग आन्सर काय आहे त्याचं, एक्झाम्पल काय आहे तुमचं? सायकस. तुम्ही जे सायकस नारळाच्या झाडासारखं बघतात, शोसाठी बऱ्याच ठिकाणी लावलेले असतात, हे सायकस जिम्नोस्पर्मचं एक्झाम्पल आहे. आणि शेवटचं आहे तुमचं अँजिओस्पर्म, की जे आपण डेली लाईफमध्ये खूप सारे एक्झाम्पल्स आहे आपल्या अँजिओस्पर्मचे. That is seeds are forms in fruits. त्यांना फळं पण येतात, त्यांना पानं येतात, त्यांना फुलं पण येत असतात. Okay, seeds forms fruits. सीड्सपासून काय होतात, त्यांचे फळं तयार होत असतात. मग अँजिओस्पर्मचं एक्झाम्पल काय आहे, काय राहिलं रे तुमचं? बघा, फर्न झालं, सायकस झालं, मॉस झालं, अल्गी झाली. आता काय राहिलं तुमचं? टॅमरिड. चिंच खातात ना, चिंच बघ, चिंचेचं नाव घेतलं की काय तर तोंडाला पाणी येत असतं. हे चिंच काय आहे, या चिंचेला फळं पण येतात, फुलं पण येतात, छोटे छोटे बारीक बारीक मोहर येत असतो चिंचेला. मग ह्याचे काय असतात, सीड्स फॉर्म्स, त्याच्या सीड्सपासून त्याचं काय होत असतं, फ्रूट तयार होतं. सो चिंच हे फ्रूट तयार होतं. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट जी एक्सरसाइज मधला पहिला जो क्वेश्चन आहे थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म याच्या क्लूज वरून त्याचे आन्सर इथे मिळवलेले आहे. So student, let's see question number 2. So student, next question आहे बघा तुमच्यासमोर आहे, complete the sentence by fill in the blanks and explain the statements. Okay, fill in the blanks लिहायचे आहे. इन शॉर्ट तुम्हाला आन्सर्स पण दिलेले आहे, ते आन्सर्स तुम्हाला चूज करून त्याचे काय करायचे, प्रॉपर ठिकाणी आन्सर्स लिहायचे आहे. पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. पहिला क्वेश्चन काय आहे तुमचा, ए आहे. काय म्हणतात रे ते, that is that dash plants have soft and fibre like body. Soft आणि फायबर लाईक बॉडी कोणाची असते रे? मग तुम्हाला सांगितलं ज्याला थॅलस असतं. थॅलस कोणाला असतो? थॅलोफायटाला असतं. त्यांची काय असते, सॉफ्ट आणि फायबर लाईक बॉडी असते. मग तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म, स्पोर, ब्रायोफायटा, थॅलोफायटा, झायगोट. ठीक आहे, मग आन्सर काय आहे आपलं, थॅलोफायटा. थॅलोफायटा जे आहे, हे थॅलोफायटा ज्या वनस्पती आहेत त्यांची काय असते, they plants having soft and fibre like body. Soft आणि फायबर सारखी, थ्रेड सारखी बारीक बॉडी असते कोणाची, थॅलोफायटीची. लक्षात ठेवायचं, थॅलस.
थॅलस कोणाचं असतं? थॅलोफायटाचं. त्यांना काय असते? सॉफ्ट आणि फायबर लाईक बॉडी असते. नेक्स्ट क्वेश्चन तर खूपच सिम्पल आहे. काय म्हणतात ते? Dash is called as amphibian of a plant kingdom. आपण जसं ॲनिमल्समध्ये आपण जो फ्रॉग असतो त्याला अम्फिबियन म्हणतो, कारण की तो जमिनीवर पण राहतो आणि पाण्यामध्ये पण राहत असतो, कारण की त्याची बॉडी अशी डेव्हलप झालेली असते की तो तिथे पण रेस्पिरेशन करू शकतो आणि पाण्यामध्ये पण राहून विरघळलेलं ऑक्सिजन. त्या पद्धतीने हे अम्फिबियन, प्लांट किंगडमचे अम्फिबियन कोण आहे? They are nothing but Bryophyta. कोण आहे? जे ब्रायोफायटा आहे, कारण त्यांच्या रिप्रोडक्शनसाठी काय असतात? पाण्याची गरज असते आणि ते जमिनीवर त्यांची काय होत असते? ग्रोथ होत असते, म्हणून त्याला ब्रायोफायटाला काय म्हणतात? तुमचे प्लांट किंगडमचे अम्फिबियन्स म्हणत असतात. Okay, let's see the next question. आता तुमचे जे टेरिडोफाइट्स आहे, या टेरिडोफाइट्समध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन कशामुळे होत असतं? It is asexual reproduction occurs through spores. Spores formation होत असतं. तुमच्या पुस्तकामध्ये डायग्राम पण दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये असे रुद्राक्षासारखे मणी दाखवलेत बघा त्या पानांवरती, म्हणजे काय आहे ते? स्पोर फॉर्मेशन आहे. मग स्पोर फॉर्मेशननी काय होत असतं? त्यांचं असेक्शुअल रिप्रोडक्शन होत असतं. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन कशाने होत असतं? By the zygote formation. Zygote formation म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेट काय होत असतात? मेटिंग होऊन त्यांचं काय होत असतं? झायगोट तयार होत असतो, एम्ब्रियो तयार होत असतो आणि त्याच्यापासून नवीन प्लांट तयार होत असतं. कशामध्ये? टेरिडोफाइट्समध्ये. सो अशा पद्धतीने तुम्ही काय लक्षात ठेवायचं? असेक्शुअल रिप्रोडक्शन कशामुळे होतं? स्पोर्समुळे. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन कशामुळे होत असतं? झायगोटमुळे. कोणामध्ये? टेरिडोफाइट्समध्ये. येतंय लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर शेवटची तुमची जी फिल इन the blanks आहे, काय म्हणतात? मेल आणि female flowers are dash dash borne on different sporophylls on the same plant. मग आपण हे वेगवेगळे प्लांटचे टाईप म्हणजे थॅलोफायटा शिकलो, ब्रायोफायटा शिकलो, टेरिडोफायटा शिकलो. मग याच्यामध्ये असे कुठला फायटा आहे की ज्याच्यामध्ये मेल आणि फिमेल फ्लावर्स आहे? ते म्हणजे हे तुमचं एकच प्लांट आहे, याच्यामध्ये हे मेल फ्लावर आणि काय असतं? फिमेल फ्लावर हे एकाच प्लांटवरती असतं, पण ते काय असतात? सेपरेट होत असतं आणि मग पॉलिनेशन होऊन त्याचं झायगोट फॉर्मेशन होत असतं. कोणत्या याच्यामध्ये आहे? तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे कुठलं आहे ते, जिम्नोस्पर्म. सायकस बघितलं तुम्ही, gymnosperm. So answer is gymnosperms. Gymnosperms मध्ये काय असतं? एकाच झाडावरती मेल आणि फिमेल काय असतात? फ्लावर्स असतात, पण त्यांचे स्पोरोफिल्स जे असतात, गॅमेट्स जे असतात ते काय असतात? वेगवेगळे असतात. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 आणि 2 आपण इथे क्लिअर केलेला आहे. So student, next third question आहे, write the characteristic of sub kingdom phanerogams. Phanerogams हा जो सब किंगडम आहे त्याचे कॅरेक्टरिस्टिक आपल्याला 2-4 कॅरेक्टरिस्टिक एक्झामसाठी तुम्हाला ब्रीफ आन्सरसाठी विचारलेले, आपण ॲटलिस्ट 4 कॅरेक्टरिस्टिक तरी आपल्याला छानपैकी इथे लिहायला आले पाहिजे. तर चला बघूया कॅरेक्टरिस्टिक ऑफ फनेरोगॅम्स. सो स्टुडंट, फटाफट आता आपण काय करूया, हे जे फनेरोगॅम्स आहे या फनेरोगॅमचे आपल्याला कॅरेक्टरिस्टिक लिहायचे, ॲटलिस्ट 4 कॅरेक्टरिस्टिक आपल्याला लिहिता आले पाहिजे. मग आता आन्सरमध्ये करायचे काय करायचे, तुम्ही छानपैकी अशा पद्धतीने पॉईंट करायचे. आता तुम्ही 10th स्टँडर्डला जाणार आहात, त्याच्यामुळे असे पॉईंट करण्याची व्यवस्थित सवय लावायची आहे. Plants which have special structure for reproduction and produces seeds are called as a phanerogams. ज्यांच्यामध्ये काय असतं, स्पेशल स्ट्रक्चर असतं. रिप्रोडक्शनसाठी काय असतं? ज्यांच्यामध्ये स्पेशल स्ट्रक्चर असतं आणि जे सीड तयार करतात अशांना आपण फनेरोग्राम्स म्हणत असतो. आता ही डेफिनेशन माहिती आहे, ही आपण आपल्या शब्दामध्ये लिहूया. जी आपण काय केलं, तोंडी ही डेफिनेशन लिहू शकतो, पाठ सुद्धा करण्याची गरज नाही. Plants which having special structure for the reproduction and which produces the seed are called as a phanerogram. जे बी तयार करतात आणि रिप्रोडक्शनसाठी ज्यांच्यामध्ये काय असतं, स्पेशल स्ट्रक्चर असतं, त्याला काय म्हणत असतो आपण? फनेरोग्राम्स म्हणत असतो. आता सेकंड कॅरेक्टरिस्टिकमध्ये काय लिहिणार आपण? इन these plants काय असतं? The process of reproduction, seeds are form which contain the embryo and store food. आता हे जे फनेरोग्राम्स असतात, त्या फनेरोग्राम्समध्ये काय असतं माहिती का तुम्हाला? रिप्रोडक्शन झाल्यानंतर काय होत असतं? सीड तयार होत असतं, बी तयार होत असतं आणि ह्या बी मध्ये काय असतं? त्या बी मध्ये त्याचा एम्ब्रिओ आणि स्टोअर फूड असतं, बाळ असतं त्याचं. त्या बी मध्ये, सीड मध्ये काय असतो? एम्ब्रिओ असतो आणि स्टोअर फूड असतो. ओके, मग तुम्ही काय लिहू शकतात? After the process of reproduction the seed is form which contains embryo and the store food. After the process of reproduction the seed is formed which contains embryo and store food. अन्न काय करत केलेलं असतं? साठवलेलं असतं, कारण त्या एम्ब्रिओची वाढ होण्यासाठी प्रायमरी स्टेजमध्ये. ओके, फर्स्ट पॉईंट सगळ्यांना क्लिअर झाला. फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही फनेरोग्रामची डेफिनेशन लिहिणार आहात. सेकंड पॉईंटमध्ये रिप्रोडक्शनच्या प्रोसेस नंतर सीड तयार होत असतं आणि त्याच्यामध्ये काय असतं तुमचं? एम्ब्रिओ आणि स्टोअर फूड असतं. हे आपण सेकंड पॉईंटमध्ये लिहिणार आहोत. Let's see the third point. आता जेव्हा नवीन सीड जे जर्मिनेट होत असतं फनेरोग्राम्समध्ये, okay, when there is a process of germination of the seed, the store food is use for the initial growth of embryo. आता या सीडमध्ये एम्ब्रिओ असतं हे मान्य आहे, पण हे स्टोअर फूड कशासाठी वापरलं जात असेल? ज्यावेळेस ते प्लांट किंवा जे सीड आहे, जे बी आहे, ते जर्मिनेट, अंकुरित होत असतं, तोपर्यंत हा एम्ब्रिओ मरून जाईल ना. मग काय करत असतं तो? हा जे स्टोअर त्या सीडमध्ये स्टोअर केलेलं जे फूड आहे तर हा एम्ब्रिओ वापरत असतो. मग तुम्ही काय लिहिणार तुम्ही? During the process of germination of the seed the store food is use for the initial growth of the embryo. Okay, बघा तुम्हाला सगळ्यांना लेसन समजतो, अर्थ समजतो, पण आन्सर कसे लिहायचे हेच बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नसतं. त्याच्यामुळे मी हे आन्सर्स तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये समजावून सांगते. फनेरोग्रामचे कॅरेक्टरिस्टिक आल्यानंतर सगळ्या पहिल्या पॉईंटमध्ये फनेरोग्रामचे डेफिनेशन लिहा. त्याच्यानंतर रिप्रोडक्शनच्या प्रोसेसनंतर सीड तयार होत असतं, त्याच्या सीडमध्ये दोन गोष्टी असतात, एक तर एम्ब्रिओ असतो आणि एक स्टोअर फूड असतं. मग या स्टोअर फूडचा काय उपयोग होतो हा तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचा आहे. During the process of food seed germination the store food is use for the initial growth of embryo. त्या एम्ब्रिओच्या इनिशियल ग्रोथसाठी त्या स्टोअर फूडचा हा यूज होत असतो. Okay, let's see the next point. आता नेक्स्ट पॉईंटमध्ये लिहिणार आहोत फनेरोग्रामचे अजून कोणते दोन टाइप्स आहेत, जिम्नोस्पर्म्स आणि अँजिओस्पर्म. हे कशावरून वरती डिपेंड असतात? Depending upon the seeds are enclose in fruit or not. म्हणजे ते जे बी आहे ते फळाच्या आत आहे की फळाच्या बाहेर आहे, इनक्लोज, त्याच्यावरून त्याचे जिम्नोस्पर्म आपण डायरेक्टली लिहून टाकू. That is आणि जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म सगळ्यांना माहिती आहे की मोस्टली एव्हरग्रीन पेरेनियल जे प्लांट्स आपल्याला बघायला मिळतात, तुमचं जे सायकस प्लांट आहे हे जिम्नोस्पर्ममध्ये येतं आणि तुमच्या अँजिओस्पर्ममध्ये आपलं जास्वंदीचं झाड वगैरे हे सगळं अँजिओस्पर्ममध्ये येत असतात. सो अशा पद्धतीने तुम्हाला जर फनेरोग्रामचे कॅरेक्टर्स आले तर पहिल्या पॉईंटमध्ये डेफिनेशन, दुसऱ्या पॉईंटमध्ये रिप्रोडक्शन नंतर जे सीड तयार होतं त्याच्यामध्ये काय असतं तुमचं एम्ब्रिओ आणि स्टोअर फूड, तिसऱ्या पॉईंटमध्ये स्टोअर फूडचा उपयोग कशासाठी होतो, initial growth of the embryo, आणि चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही फनेरोग्रामचं क्लासिफिकेशन लिहायचं, they are classified into gymnosperm and the angiosperm. So अशा पद्धतीने तुम्हाला 4 आउट ऑफ 4 किंवा 2 आउट ऑफ 2 मार्क्स मिळणार आहे या ब्रीफ आन्सरचे. So student, let see the next question. So student, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे distinguish between monocot and dicot. Monocot आणि डायकॉटमध्ये कोणता फरक आहे? ऑलरेडी तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता पेज नंबर जे 79 आहे त्याच्यामध्ये हा मोनोकॉट आणि डायकॉटचा डिफरन्स दिलेला आहे, तो मी तुम्हाला समजावून सांगते. हे आहे पुस्तक, तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे डायकॉटिलिडॉन प्लांट्स आणि मोनोकॉटिलिडॉन प्लांटचा डिफरन्स. आता मी ही लिहून देण्याची तुम्हाला काही गरज नाही. पहिले काय करायचं, तुम्ही पॉईंट्स लिहित असताना अशा पद्धतीने काय करायचं, फर्स्ट पॉईंटमध्ये सीड लिहा. सीड कसं असतं, आता डायकॉट म्हणजे डाय मीन्स टू, ज्या बियांचे दोन समान भाग होतात, हा एक भाग आणि हा दुसरा भाग, असे दोन समान भाग. शेंगदाणा खाल्लाय तुम्ही, शेंगदाण्याचे दोन समान भाग होतात. बनियान ट्री माहिती आहे, बनियान ट्रीचं जे सीड असतं त्याचे दोन समान भाग होत असतात. अजून खूप सारे एक्झाम्पल आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. Dicotyledon means having the two cotyledon. मग तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये काय लिहिणार, the plants which having two cotyledon is called as dicotyledon plants. आणि मोनोकॉट मीन्स मोनो मीन्स वन, ज्यांच्यामध्ये सिंगल कॉटिलिडॉन असतो. फॉर एक्झाम्पल तुमचं बनाना आहे, ऑनियन आहे, तुमचं बंबो आहे, मेज आहे, बाजरी आहे, ज्यांच्यामध्ये सिंगल, त्या गव्हाचा दाणा आहे, त्या गव्हाच्या दाण्याचे आपण समान दोन भाग करू शकतो का रे? किंवा कुठलाही जे दाणे आहे त्याचे समान दोन भाग करू शकतो का आपण? नाही. तर ते काय आहे तुमचे मोनोकॉटिलिडॉन. तसंच तुम्ही शेंगदाणा आहे, शेंगदाण्याचे दोन, किंवा काजू आहे, काजूचे समान दोन भाग करू शकता तुम्ही. ठीक आहे. सो अशा पद्धतीने सीडमध्ये तुम्ही they having two cotyledon, they having the one cotyledon is called as the monocotyledon. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही लिहायचं आहे की तुमचे जे डायकॉटिलिडॉन प्लांट्स असतात त्याच्यामध्ये तुमचं रूट कसं असतं, रूट कसं असतं, they having the tap root. Tap root तुम्ही ऑलरेडी शिकले आहात 7th स्टँडर्डमध्ये. अशा पद्धतीने असं एक शूट सारखं रूट असतं त्याला आपण, आणि त्याला असे सब रूट्स फुटलेलं असतं त्याला टॅप रूट म्हणत असतो. आणि तुमचं जे मोनोकॉट असतं त्यांच्यामध्ये काय असतं, फायब्रस रूट. फायब्रस रूट म्हणजे अशा मुळा फुटलेल्या असतात त्याला सब रूट्स अशा पद्धतीने समजा हे आहे, याला फायब्रस रूट म्हणणार तुम्ही, काय म्हणणार याला, फायब्रस रूट म्हणणार. मग तुमचे जे मोनोकॉट असतात, मग मोनोकॉट तुम्ही फॉर एक्झाम्पल एखादं बाजरीचं आहे, बाजरीचं किंवा मक्याचं तुम्ही असं उपटून पहा बरं, ते काय असतात, खालचे जे मूळ असतात ते काय असतात अशा पद्धतीने फायबर भुसभुशीत अगदी लगेचच बाहेर येतात. तसं तुम्ही एखादं जास्वंदीचं झाड आहे, जास्वंदीचं झाड उपटून बघा, तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागत असतात, कारण की त्याचं काय असतं मूळ जे खाली जे रूट आहे ते खाली गेलेलं असतं, वेल डेव्हलप असतं आणि त्याला प्रायमरी रूट्स फुटलेले असतात. मग तुम्ही रूटमध्ये काय लिहिणार आहात, that is dicotyledon plant having the tap root and the Cot having the fibrous root. त्यांच्यामध्ये काय असतं? तंतुमय मुळं असतात किंवा फायब्रस रूट असतात. सो अशा पद्धतीने फर्स्ट आणि हा सेकंड पॉईंट लिहायचा आहे. Let see the third point. आता थर्ड पॉईंटमध्ये बघा बरं, तुमच्यासमोर आहे काय? स्टेम विषय लिहायचे आहे. त्याची स्टेम कशी असते, त्याचं खोड कसं असतं. तर जे डायकॉट असतात, डायकॉट जे असतात, for example banyan tree. Banyan tree सगळ्यांनी बघितलं आहे, पिंपळाचं किंवा आपण म्हणतो वडाचं झाड, वडाचं झाड, पीपल ट्री आणि बनियान ट्री. मग हे तुम्ही वडाचं झाड बघितलं असेल, किती स्ट्रॉंग आणि हार्ड स्टेम काय असते तिची, कित्येक वर्ष, काही काही झाडं 300 वर्ष, कोलकात्यामधलं जे बोटॅनिकल गार्डन आहे तिथे एक वडाचे झाड आहे, 300-400 वर्ष एवढं त्यांचं वय आहे. एवढे स्ट्रॉंग काय असते त्यांची, स्ट्रॉंग आणि हार्ड काय असते, स्टेम असते. मग तुम्ही लिहू शकता that is dicot जे प्लांट्स आहे they having strong and very hard stem. Okay, आणि तेच तुम्ही मोनोकॉटमध्ये काय लिहिणार आहात? It having the hollow, पोकळ असते. आता पोकळ कशाची रे? तुम्ही बांबू पाहिलाय सगळ्यांनी, बांबूची स्टेम काय असते? पोकळ असते. मग they having the hollow stem. False, false म्हणजे काय असते? नकली असते. हा, तुम्ही जर केळीचं झाड बघितलंय का? तुम्हाला बाहेरून असं वाटतं की हे केळीचं झाड खूप स्ट्रॉंग आहे, पण ते लगेचच ब्रेकडाऊन होत असतं, म्हणजे फॉल्स असते. त्याची स्टेम काय असते? फॉल्स. आणि डिस्क लाईक पण असते. डिस्क लाईक म्हणजे गोलाकार सुद्धा काय असते, ह्या मोनोकॉटची काय असते? स्टेम असते. फॉर एक्झाम्पल तुमचं ऑनियन, कांदा पाहिला का? कांदा आतून सोललाय का? ती कांदा जो आपण खातो ना, ती त्याची ऑलरेडी स्टेम असते. त्या काय असतात अशा पद्धतीने ह्या कांद्याचे काय असतात, ह्या डिस्क आहेत. ह्या काय आहेत कांद्याच्या तुमच्या डिस्क आहे. या डिस्कच आपण कापून खात असतो. ही काय आहे ऍक्च्युली कांद्याची काय आहे तुमची, हे इकडे कांदा एकत्र झालेला असतो बघा, इकडे खाली असतं रूट असतं. सो अशा पद्धतीने हे काय असतात, डिस्क लाईक स्टेम असते कोणाची, कांद्याची. मग तुम्ही जे डायकॉटिलिडॉन आहे त्याच्यामध्ये लिहिणार they having a strong and hard stem, आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिहिणार आहात मोनोकॉटमध्ये they having a hollow, false and disc like stem. Okay, त्यानंतर तुम्ही चौथ्या पॉइंटमध्ये लिहिणार आहात एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स लिहिणार आहात. मग तुमचं डायकॉटचं एक्झाम्पल काय लिहू शकता तुम्ही? बनियान ट्री. तुमचं जे वडाचं झाड आहे ज्याची स्ट्रॉंग स्टेम असते ते लिहू शकता तुम्ही डायकॉटमध्ये. आणि तुमचं जे मोनोकॉटमध्ये आहे, हॉलोमध्ये काय असतं तुमचा बंबू. बंबू सगळ्यांनी पाहिलाय, बांबूचं झाड पाहिलं ना सगळ्यांनी. पोकळ असतो, आपण सगळ्या त्याच्या वेगवेगळे आर्टिकल्स पण बघितले, आपण डायरेक्ट त्याच्यातून आरपार पाहू शकतो. त्यानंतर फॉल्स स्टेम कशाची असते रे? बनानाची असते. आणि डिस्क लाईक कोणाची असते रे? ऑनियनची असते. सो अशा पद्धतीने तुम्ही फोर्थ पॉइंटमध्ये हे सगळे एक्झाम्पल इथे लिहू शकता. Okay, let's see the fifth point. आता पाचवा पॉइंट बघूया. फोर्थ पॉइंट झालेला आहे. फिफ्थ पॉइंटमध्ये आपण काय करणार आहोत, जे मोनोकॉट आणि डायकॉट आहे त्यांच्या पानांविषयी लिहिणार आहोत. लीफ मग कसे असतात, जे डायकॉटिलिडॉन असतं त्यांचं काय असतं तुमचं रेटिक्युलेट व्हेनिएशन. रेटिक्युलेट व्हेनिएशन असतं. रेटिक्युलेट व्हेनिएशन म्हणजे काय रे?
तुम्ही एक लीफ बघितलं, एक पान बघितलं आहे. समजा हे काय आहे? एक लीफ आहे. अशा पद्धतीने एक लीफ आहे. मग याच्यामध्ये बघा, अशा ह्या काय असतात? व्हेन्स असतात. मग याला अजून छोट्या छोट्या फुटलेल्या असतात, याला फुटलेल्या असतात, अशा छोट्या छोट्या छोट्या. याला तुम्ही काय म्हणतात? अशी जाळीदार. जर तुम्ही वडाचं पान पाहिलंय का, वडाचं पिंपळाचं पान नाही का, आपण त्याची जाळी तयार करतो बघा, ते पाण्यात ठेवतो आणि मग ते बाहेर काढल्यानंतर त्याचा जो अननेसेसरी पार्ट आहे तो गरम पाण्यात उकळून आपण त्याच्यावरती डिझाईन तयार करत असतो. किंवा पूर्वीचे लोक काय करायचे, पुस्तकात ठेवायचे. मग ते रेटिक्युलेट व्हेनिएशन पिंपळाच्या पानाचं आपल्याला बघायला मिळतं. मग तुमचे जे डायकॉट असतात त्यांच्यामध्ये काय असतं तुमचं रेटिक्युलेट व्हेनिएशन, आणि तुमचे जे मोनोकॉट असतात त्यांच्यामध्ये काय असतं बाळांनो? पॅरलल व्हेनिएशन. काय असतं? पॅरलल व्हेनिएशन. म्हणजे तुमचं केळीचं पान तुम्ही बघितलं आहे, अशा पद्धतीने मोठं पान असतं आणि त्याच्या ज्या हे असतात ना, व्हेन्स असतात ना, ह्या अशा पद्धतीने पॅरलल एकमेकांना काय असतात, अशा पद्धतीने समांतर असतात. एकमेकांना काय असतात? अशा समांतर असतात. याला आपण पॅरलल व्हेनिएशन म्हणतो. मग एक सोपा पॉईंट आहे, that is dicotyledon having the reticulate venation and monocot having the parallel venation. त्यांच्यामध्ये काय असतात? पॅरलल, अशा पॅरलल लाईन्स असतात. अजून कशाचे रे? कर्दळीचे जे पानं आहे ते पण पॅरलल व्हेनिएशन आहे. तुमचे केळीचे पानं पॅरलल व्हेनिएशनचे. हे एक्झाम्पल आपण बघा, सत्यनारायणाच्या पूजेला वगैरे ते खांब वगैरे बांधत असतो ते पानं बघितले, किंवा आपण प्रसाद घेतो ना, तीर्थप्रसाद, त्याच्यामध्ये ते पानांचं तुम्ही ऑब्झर्वेशन ते काय करा, ऑब्झर्वेशन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅरलल व्हेनिएशन हे बघायला मिळेल. ठीक आहे. सो फिफ्थ पॉईंट पण क्लिअर झाला आहे. आता आपल्याला लास्ट पॉईंट बघायचा आहे की हे डायकॉट आणि मोनोकॉटमध्ये फ्लावर्स कसे असतात. सो लास्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे फ्लावर्स, त्यांचे फ्लावर्स कसे असतात. तर तुमचे जे डायकॉट असतात, जे डायकॉट असतात आणि मोनोकॉट याच्यातला आपला डिफरन्स चालू आहे. म्हणजे डायकॉट असतात त्याच्यामध्ये बघा तुमचे जे फुलं आहे तुम्हाला एकतर tetramerous symmetry of flower or pentamerous symmetry of flower बघायला मिळते. आणि जे मोनोकॉट असतं त्यांच्यामध्ये ट्रायमेरस सिमेट्री ऑफ फ्लावर बघायला मिळते. आता हे काय आहे ते पण तुम्हाला समजावून सांगते. Trimerous symmetry of flower, tetra किंवा पेंटा म्हणजे तुमचे जे फुलं आहे, या फुलं तुम्हाला एक तर 4च्या पटीत दिसतील किंवा 5च्या पटीत. 4 असेल तर 4च्या पटीमध्ये 4 दुने 8, 5 असेल तर 5च्या पटीमध्ये 5 दुने 10. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला डायकॉटमध्ये बघायला मिळते. तुम्ही जास्वंदीचं फुल बघितलंय का? या जास्वंदीच्या किती पाकळ्या असतात रे? तुम्हाला अशा अशा पाकळ्या असतात, जास्वंदीच्या फुलाच्या अशा पाकळ्या असतात. बघितले ना तुम्ही सगळ्यांनी जास्वंदीचं? अशा किती असतात ह्या पेटल्स किती असतात? 5. किती असतात? 4 असतात, 5 असतात. म्हणून flowers which having 4 or 5 parts in their multiples. मग तुम्ही काय म्हणू शकतात? Flowers having 4 or 5 in or their multiples. 4 किंवा 5 पाकळ्या असतात. यांच्यामध्ये काय असतात? फ्लावर्स विथ 3 पार्ट्स. Flowers with 3 parts or in multiples, किंवा त्याच्या पटीमध्ये 3 असेल किंवा 6 असेल किंवा 9 असेल, अशा पटीमध्ये तुम्हाला मोनोकॉट. पळसाला पाने 3, तीनच पानं, मग 3 नंतर 6 किंवा 9 अशा पद्धतीने. असे कुठले कुठले प्लांट्स जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा की मोनोकॉटमध्ये की तुम्हाला त्या वनस्पतींना 3 पानं बघायला मिळाले, 6 पानं बघायला मिळाले किंवा 6 फुलं जे आहेत त्या फुलांना 6 पेटल्स बघायला मिळाले किंवा 9 अशा पटीमध्ये त्याचे आन्सर्स लिहा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये की असे कुठले फ्लावर्स तुम्ही तुमच्या आसपास बघितले की ज्याच्यामध्ये तुम्हाला 3 पाकळ्या, 6 पाकळ्या आणि 9 पाकळ्या बघायला मिळतील. आणि हे तर आहे तुमचं जे हिबिस्कस फ्लावर आहे, जास्वंद जे आहे, त्या जास्वंदीमध्ये तुम्हाला एक तर 4 किंवा 5 पाकळ्या बघायला मिळतील. मग तुम्ही काय लिहिणार तुम्ही याच्यामध्ये flowers with 4 or 5 parts or flowers with 3 parts. Okay, so अशा पद्धतीने डायकॉट आणि मोनोकॉट मधला कधीही डिफरन्स आला तर तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, हा डिफरन्स तुम्ही नक्की छानपैकी इथे लिहायचा आहे आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स याचे मिळतील.